एक दिवस राजा दशरथजी विचारात होते आणि त्यांना खूप त्या ठिकाणी दुःख होतं, सगळं होतं राजाकडे, पण संतान नव्हती राजाला, मूलबाळ नव्हतं म्हणून दुःखी असायचे राजे. एक दिवस त्या ठिकाणी जंगलामध्ये गेले, अरण्यामध्ये गेले श्वापद मारण्यासाठी आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एका अरण्यामध्ये गेले, जंगलामध्ये गेले, दिवसभर त्या ठिकाणी राजा दशरथजींना शिकार मिळाली नाही आणि शिकार मिळाली नाही म्हणून त्या ठिकाणी रात्री संध्याकाळ झाली, रात्र झाली, एका झाडावरती राजा बाण घेऊन त्या ठिकाणी बसलेला होता. कोणी येईल, एखादं श्वापद आलं आणि श्वापद आल्याच्या नंतर मी त्याला मारेल, कारण शब्दवेधी बाण मारण्यामध्ये राजा दशरथजी तरबेज होते. आणि इकडे काशी यात्रेला निघालेला श्रावण आई वडिलांना घेऊन कावडीमध्ये बसवून घेऊन निघाला आपल्या आई वडिलांना. आंधळे मायबाप होते श्रावण बाळाचे, मातृपितृभक्त श्रावण बाळ त्या ठिकाणी निघालेले आहेत. आणि निघाल्याच्या नंतर एक जंगल लागलं, त्या जंगलामध्ये अरण्य, त्या ठिकाणी दाट जंगल होतं. त्या ठिकाणी श्रावण बाळाने सांगितलं, त्या ठिकाणी अंध माता पित्यांना तहान लागली होती दिवसभरापासून, पण आपल्या लेकराला त्रास कुठे द्यावा म्हणून त्या ठिकाणी त्रास दिला नाही. आणि पण संध्याकाळी तहान एवढी वाढली, तेवढी तहान लागली की तहानेचं दुःख सहन होईना. त्यावेळेस या अंध माता पित्यांनी सांगितलं, श्रावणा अरे सकाळपासून तहान लागली रे बाळा, पण तुला सांगितलं नाही का? का सांगितलं नाही? लेकरू लहान आहे, कुठे पाठवावं? पण त्या ठिकाणी आता तहानेचं दुःख सहन होत नाही रे लेकरा, पाणी पाणी घेऊन येतोस का आमच्यासाठी? लहान आहे श्रावण बाळ, छोटेसे आहे, पण आपल्या आई वडिलांची शेवटची इच्छा काशी विश्वनाथाचं दर्शन करण्यासाठी निघाले. लेकरू पाण्याच्या शोधात निघाले श्रावण बाळ, आणि पाण्याच्या शोधात निघाले असताना आपले आई वडील होते कावडीत बसवलेली, ती कावड एका झाडाला लटकवली आणि झाडाला लटकवली असताना निघाले, कमंडलू घेतला पाणी भरण्यासाठी निघाले, पाण्याच्या शोधात पाणी लवकर मिळेना, थोड्या अंतरावर गेले.
त्या ठिकाणी शरयू नदीच्या काठाला पाणी दिसलं, दुरून पाहिलं, एवढा आनंद झाला श्रावण बाळाला, पाणी मिळालं मला. पाणी घेण्यासाठी कमंडलू त्या नदीमध्ये बुडवला, पण त्या पाण्याचा बुडबुड असा आवाज झाला. राजाला वाटलंय की एखादा पशु या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आलेला आहे, म्हणून राजानं शब्दवेधी बाण मारला. कारण राजा तरबेज होते शब्दवेधी बाण मारण्यामध्ये, आणि शब्दवेधी बाण मारला, तो बाण श्रावणाच्या हृदयामध्ये गेला आणि शब्दवेधी बाण श्रावण बाळाच्या हृदयामध्ये गेल्यानंतर आई असा जोरात आवाज त्या ठिकाणी श्रावण बाळाने मारलाय. काय केलंय? आई बाण लागल्याबरोबर आई म्हटलं श्रावण बाळाने, तेव्हा राजा दशरथजींच्या कानी आवाज गेला की अरे कुण्या पशुला माझा बाण लागला नाही, हा तर बाण एखाद्या एक मनुष्याचा आवाज येतोय, कोणाला बाण लागला असेल माझ्या हाता हातून. म्हणून झाडावरून खाली उतरले आणि नदीच्या दिशेनं निघाले. पाहतात तर काय आहे, काळ्या कुरड्या जटा विखुरलेला गोरा पान, गोर गोमट लेकरू, त्याला तो बाण लागला. आणि बाण लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाहिलंय की माझ्या हातून काय अपराध घडला एवढा, काय कर्म हे माझ्या हातून घडलं, एका लेकराला बाण लागलाय. जवळ गेले श्रावण बाळाच्या आणि छातीतला बाण उपसला. त्या ठिकाणी श्रावण बाळ म्हणतोय, राजा. दशरथजी म्हणतात, बाळा कोण रे तू? तेव्हा दशरथजी म्हणतायत, मी श्रावण, माझं नाव श्रावण आहे, तुम्ही कोण आहात? म्हणे मी राजा दशरथ आहे. ऐकून होतो महाराज नाव तुमचं, ऐकून होतो. काय पराक्रम गाजवला राजा आज. अरे आंधळ्या माय बापाचा एकुलता एक मुलगा त्या ठिकाणी मारलाय राजा, काय पराक्रम गा ऐकून होतो महाराज, तुम्ही फार पराक्रमी आहात. आज काय पराक्रम गाजवलाय राजा, एका आंधळ्या माय बापाचा तुम्ही आधार संपवला.
श्रावण बाळ म्हणतायत, मी मरणार आहे राजा, याचं दुःख नाहीये मला, मी मरणार याचं मला दुःख नाहीये, पण माझे आंधळे मायबाप त्यांना मला पाणी पाजायचं होतं राजा, आता त्यांना पाणी कोण पाजणार? काय म्हणतायत? छातीमध्ये बाण आहे श्रावणाच्या, पण तरी सुद्धा काय म्हणतात, माझ्या आंधळ्या मायबापांना कोण पाणी पाजणार आहे? त्या ठिकाणी राजा दशरथजीला म्हणतात, राजा मला वचन द्या की तुम्ही माझ्या आंधळ्या मायबापाला पाणी पाजाल. मला तर असं वाटतंय त्यांना जर बातमी कळाली तुमचा श्रावण गेला तर ते पाणी सुद्धा पिणार नाही राजा. निघाले. श्रावण बाळाने त्या ठिकाणी प्राण सोडला. राजा दशरथजीने मातृ पितृ भक्त श्रावणाला नमस्कार केला आणि पुढा तो कमंडलू पाण्याने भरला आणि जिथं त्या आंधळ्या मायबापाची कावळ लटकवलेली होती ना झाडाला, त्या ठिकाणी गेलेत. थोड्या अंतरावर उभे राहिलेत. राजा बोलत नाही का? का बोलत नाही राजा? मी जर बोललो तर माझा आवाज ओळखतील, कोण आहे म्हणून विचारतील, म्हणून थोडा वेळ तसेच उभे राहतात. पण काही काळानंतर त्या अंध माता पिता जे आंधळे मायबाप होते श्रावणाचे, ते एकमेकांसोबत बोलत होते. ते म्हणतात, का हो अजून आला नाही आपला श्रावण? किती उशीर झालाय, अजून आला नाही आपलं लेकरू. अहो एवढ्या मोठ्या जंगलामध्ये हिंस पशु आहेत, वाघ सिंह आहेत, वाघाच्या डरकाळ्या सुद्धा ऐकू येत आहेत. त्या ठिकाणी आपल्या लेकराला काही झालं तर नसेल ना हो? तेव्हा वडील म्हणतो, अगं असं अभद्र बोलू नकोस. काय म्हणतात, अगं असं अभद्र बोलू नकोस, आपण काशी विश्वनाथाच्या दर्शनाला चाललोय ना, तो काशी विश्वनाथ आपल्या लेकराचं रक्षण करेल, तू नको काळजी करूस. तेव्हा आई बाप म्हणतात, माय म्हणते, आईचं हृदय आहे ना हो, आई ती आई असते महाराज. तेव्हा आई म्हणते, नाही हो मला फार भीती वाटते. आई म्हणते, बाळा श्रावणा, अरे पाणी नसेल मिळालं तर तसाच निघून ये बाळा, आता पाणी पिण्याची इच्छा नाहीये लेकरा. काय म्हणतात, पाणी मिळालं नसेल ना तुला तर आता पाणी पिण्याची इच्छा नाहीये बाळा, तसाच निघून ये श्रावणा, निघून ये बाळा.
हे मायबाप बोलतायत, आंधळे मायबाप, ज्यांचा एकमेव आधार या जगातून निघून गेलाय. दशरथजी समोर आहेत आणि समोर असताना म्हणावं लागलं राजा दशरथाला, घ्या पाणी. श्रावणाच्या माता पित्यांनी आवाज ओळखला, कोण आहात तुम्ही आणि मला पाणी घ्या म्हणतात, कोण आहात? तेव्हा राजा दशरथजीला बोलावं लागलं, म्हटले मी राजा दशरथ आहे. काय म्हणतायत? मी राजा दशरथ आहे. राजा दशरथ, तुम्ही का पाणी घेऊन आलात? आमच्या बाळाला आमच्या बाळाला काही झालं का? कुठे आहे आमचं लेकरू? या जंगलामध्ये भयानक हे जंगल आहे, कोण्या हिंस्र पशुने आमच्या लेकरावर हल्ला तर केला नाही ना? तुम्ही का पाणी घेऊन आलात? आणावं लागलं. काय म्हणतात राजा दशरथजी? आणावं लागलं. का आणावं लागलं? आमचं लेकरू कुठे आहे? राजा दशरथजी म्हणतात, तुमचं लेकरू? अहो, जंगलातल्या प्राण्याला दया असते म्हणतात. काय म्हणतात? जंगलातल्या प्राण्याला दया असते, पण हा अयोध्येचा पशु, या अयोध्येच्या पशुनं मारलं तुमचं लेकरू. या अयोध्येच्या पशुचं नाव आहे राजा दशरथ. काय आमचं लेकरू मारलंस आणि पुन्हा पाणी घे म्हणतोस? राजा, अरे आधारानं मुलगा होता श्रावण. काय म्हणतायत राजा? अरे आधारानं मुलगा होता श्रावण. लहानपणी आई वडील मुलाचं संगोपन करतात राजा. नात्यानं आमचा मुलगा होता, पण आधारानं आम्हा आंधळ्यांचा मायबाप होता. काय म्हणतात? आधारानं आम्हा आंधळ्यांचा मायबाप होता, आमचा मायबाप मारलास राजा आणि पुन्हा पाणी घे म्हणतोस. जा, नाही पिणार पाणी आम्ही.
आमचं एकुलतं एक लेकरू मारलंस राजा आणि पाणी घ्या म्हणतोस, नको आम्हाला ते पाणी. जसं आमचं लेकरू पाणी पाजायला नाही, काय म्हणतात, जसं आमचं लेकरू आम्हाला पाणी पाजायला नाही, काय करायचं राजा आता जीवन जगून? अरे आमचं लेकरू आमचा आधार मारलास. सकाळी उठायचं आमचं लेकरू, अरे जगात आई बापाच्या कंबरड्यात बुटा भरल्या लाता घालणारे लेकर जन्माला आलेत राजा. काय म्हणतायत, आई बापाच्या कंबरड्यात बुटा भरल्या लाता घालणारे लेकर जन्माला आलेत, पण आमचा श्रावण अरे सकाळपासून उठायचा, आमची सेवा करायचा, आमचा आधार मारलास राजा. हे बघ, आम्ही पाणी पिणार नाही, प्राणही ठेवणार नाही, पण जाता जाता सांगतोय राजा, तुला शाप देतोय की आमचं लेकरू जसं आम्हाला पाणी पाजायला तू त्या ठिकाणी ठेवलं नाहीस, आमच्या लेकराला मारलंस एकुलत्या एक, तसं तुझं एकही पोर तुला पाणी पाजणार नाही राजा, तसं तुझं एकही पोर तुला पाणी पाजायला राहणार नाही. शाप मिळाला राजा दशरथाला. दहाय मोकलून राजा रडतोय.